शिवपुराणानुसार mahashivratri च्या दिवशी तीन विशेष शिवलिंगापैकी कोणत्याही एका शिवलिंगाचं पूजन करून आपण चमत्कारिक फायदे नक्कीच अनुभवू शकता असं सांगितलं जातं. mahashivratri च्या पूजनासाठी तीन महत्त्वाची shivling कोणती आणि या तीन शिवलिंगाचे चमत्कारिक फायदे चला समजून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. मराठी वर्षातील महादेव शिवशंकराच्या पूजनासाठी सर्वश्रेष्ठ आणि सर्वोत्तम दिवस आहे mahashivratri चा. माघवद्य त्रयोदशीला mahashivratri देशभरात साजरी केली जाते आणि यंदा आठ मार्च रोजी mahashivratri आहे. या दिवशी भाविक जलाभिषेक, रुद्राभिषेक, विशेष व्रताचरण, पूजन, नामस्मरण, जप, मंत्र अशा अनेक गोष्टी आवर्जून करत असतात. शिवाय वेगवेगळ्या शिवलिंगाचं पूजनही या दिवशी केलं जातं. मात्र mahashivratri च्या दिवशी तीन विशेष शिवलिंगाचं पूजन करून चमत्कारिक फायदे नक्कीच अनुभवले जाऊ शकतात. तज्ज्ञ आणि ज्योतिषांच्या मते पूजापाठामध्ये दगडाव्यतिरिक्त वेगवेगळ्या धातूचं shivling ठेवलं जातं. सर्व धातूच्या shivling पूजेचं महत्त्व वेगवेगळं आहे. घरामध्ये स्थापित करण्यासाठी वेगवेगळ्या धातूचे shivling बाजारात सहजपणे मिळतात. धातूमध्ये पारद म्हणजे पारा हा द्रवरूपात असतो आणि याचंही shivling बनवलं जातं. या शिवलिंगाची पूजा केल्यानं भक्तांच्या सर्व इच्छा लवकर पूर्ण होऊ शकतात. म्हणून सर्वात आधी पारद शिवलिंगाबद्दल माहिती जाणून घेऊया. पारद shivling घरामध्ये ठेवल्यानं वास्तुदोष दूर होतात असं म्हणतात, कारण पाऱ्यापासून निर्मित शिवलिंगाच्या काही खास गोष्टी आहेत. धार्मिक शास्त्रानुसार पारद shivling हे भगवान शंकराचं वास्तविक रूप मानलं जातं. म्हणून याची योग्य विधीने पूजा केल्यानं अनेकविध फल प्राप्त होतात आणि प्रत्येक इच्छा पूर्ण होतात असं म्हणतात. शिवपुराणानुसार लाखो कोटी शिवलिंगाची पूजा केल्यानं जे फळ प्राप्त होतं त्यापेक्षा कितीतरी अधिक पटींनी जास्त फळ पारद शिवलिंगाची पूजा आणि दर्शन केल्यानं प्राप्त होतं असं म्हणतात. पारद शिवलिंगाच्या केवळ स्पर्शानं सर्व पापांपासून मुक्ती मिळते असंही सांगितलं जातं. घरातील पारद shivling सौभाग्य, शांती, आरोग्य आणि सुरक्षिततेसाठी अत्यंत शुभ मानलं जातं. म्हणून दुकानात, कार्यालयात आणि कारखान्यांमध्ये किंवा व्यवसायाच्या ठिकाणी व्यवसाय वाढण्यासाठी पारद शिवलिंगाची पूजा हा एक निश्चित योग्य मार्ग मानला गेलाय. शिवाय भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी अनेक भाविक विविध प्रयत्न करतात. शिवलिंगाच्या विविध रूपाची पूजा करतात. शिवलिंगाच्या विविध रूपाची पूजा केल्यानं कार्यात यश मिळतं. ज्योतिषशास्त्रामध्ये पारद शिवलिंगाची पूजा करणं खूप फायदेशीर मानलं जातं. व्यवसायाच्या ठिकाणी पारद शिवलिंगाची स्थापना केल्यानं व्यवसायात सतत प्रगती होते. याचबरोबर पारद शिवलिंगावर रुद्राभिषेक केल्यानं अनंत पुण्य प्राप्त होतं. पारद शिवलिंगाची स्थापना करून महामृत्युंजय मंत्राचा जप केल्यानं घरामध्ये धन, समृद्धी आणि सदैव लक्ष्मीचा वास असतो असंही म्हणतात. घरात पारद shivling ठेवण्याचे अनेक फायदे आहेत. याही व्यतिरिक्त आणखी एक महत्त्वाचं म्हणजे जर आपल्याला पारद shivling सापडलंच तर ते आपल्यासाठी खूप भाग्याचं ठरू शकतं असंही सांगितलं जातं.
mahashivratri च्या निमित्तानं तुम्ही सुद्धा घरामध्ये पारद शिवलिंगाची स्थापना करू इच्छित असाल तर त्यासाठी काय करावं, तर आपल्या देवघरामध्ये भगवान शिवपरिवाराचं किंवा माता पार्वतीसह भगवान शंकराचं चित्र असेल किंवा फोटो असेल, मूर्ती असेल तर त्याच्यासमोर पारद शिवलिंगाची स्थापना करावी. चांदीच्या, तांब्याच्या किंवा पितळेच्या ताटावर एक पांढऱ्या रंगाचं कापड पसरवून त्यात पारद शिवलिंगाची स्थापना करावी. त्यापूर्वी त्याला गंगाजलानं शुद्ध करावं, मंत्रासह भगवान शिवाचं आवाहन करावं आणि शिवपंचाक्षरी मंत्र ओम नमः शिवायचा जप करावा. याही व्यतिरिक्त ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधना मृत्योर्मुक्षे मातृतात या मंत्राचा एक किंवा दोन जपमाळ जप झाल्यानंतर त्याला पूर्णपणे स्थापित करावं. mahashivratri ची पूजा करावी. mahashivratri च्या पूजेव्यतिरिक्त नियमितपणे पूजेसोबत गंगाजल, अगरबत्ती, धूप, फुले इत्यादी अर्पण करावे आणि दररोज चंदन लावावं आणि भगवान शिवाला प्रार्थना करावी. कारण आधी सांगितल्याप्रमाणे शिवपुराणानुसार लाखो कोटी शिवलिंगाची पूजा केल्यानं जे फळ प्राप्त होतं त्याहीपेक्षा कितीतरी अधिक पटींनी जास्त फळ पारद शिवलिंगाची पूजा आणि दर्शन केल्यानं प्राप्त होतं असं सांगितलं जातं. पारद शिवलिंगाच्या केवळ स्पर्शानं सर्व पापांपासून मुक्ती मिळते. पारद शिवलिंगाच्या पूजेला विशेष महत्त्व असून इच्छित वरदान मिळवण्यासाठी आणि भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी पारद शिवलिंगाची पूजा केली जाते. ज्योतिषशास्त्रानुसार पारद शिवलिंग अतिशय शुभ मानलं जातं. पारद शिवलिंग शुद्ध पारा धातूपासून बनलेलं आहे. त्याच्या स्थापनेनं दारिद्र्यही दूर होतं आणि देवी लक्ष्मी घरात वास करते. पारद शिवलिंगाची स्थापना केल्यानं आरोग्य, संपत्ती, सुख आणि पद प्राप्त होतं. पारद शिवलिंग हे भगवान शिव, माता लक्ष्मी आणि कुबेर देव यांचंही प्रतीक मानलं जातं. mahashivratri ला पारद शिवलिंगाची स्थापना आंतरिक आणि आध्यात्मिक शक्ती मिळवण्यासाठी केली जाते असंही सांगितलं जातं. त्यानंतर दुसऱ्या नंबरवर आहे स्फटिक शिवलिंग. घरामध्ये स्फटिकाच्या शिवलिंगाची पूजा केल्यानं सुद्धा सुख, समृद्धी आणि सौभाग्य सदैव राहतं असं मानलं जातं. स्फटिकापासून बनलेलं शिवलिंग सकारात्मक ऊर्जेनं परिपूर्ण असतं. जर आपण ते घरात स्थापित केलं, त्याची पूजा केली तर सर्व प्रकारची नकारात्मक शक्ती दूर होऊन घरात सकारात्मक वातावरण तयार होतं आणि सकारात्मक लहरींनी घरातील सदस्यही सदैव आनंदी राहतात. ज्या घरात स्फटिकाच्या शिवलिंगाची पूजा केली जाते त्या घरात सर्व प्रकारचे रोग, वास्तुदोष, भयबाधा इत्यादी दूर होण्यास मदत मिळते असं सांगितलं जातं. तर mahashivratri ला तुम्ही सुद्धा स्फटिकाच्या शिवलिंगाची पूजा करणार असाल तर तुमच्या जीवनातही सुख, शांती आणि समृद्धी येण्यास नक्कीच मदत होईल. याचबरोबर भगवान शिवाचा आशीर्वादही प्राप्त होईल. कारण घरामध्ये स्फटिकाच्या शिवलिंगाची स्थापना केल्यानं शिवभक्तांच्या मनोकामना लवकर पूर्ण होतात असं म्हणतात.
आता mahashivratri ला जर स्फटिक शिवलिंगाची स्थापना करायची झाली तर त्याची पद्धत काय? तर सर्वप्रथम मूर्तीला गंगाजल आणि कच्च्या दुधानं स्नान घालावं, म्हणजेच अभिषेक करावा. स्फटिकाचे shivling एका मोठ्या भांड्यात ठेवून त्यावर बेलपत्र आणि जल अर्पण करून पूजा करावी. यानंतर ज्या ठिकाणी shivling स्थापित करायचं आहे ते ठिकाण स्वच्छ करावं. त्यानंतर भगवान शंकराची पूजा करताना शिवपंचाक्षरी मंत्र म्हणजेच ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा आणि शिवलिंगाची स्थापना करावी. ज्योतिषशास्त्रात स्फटिकाला हिऱ्याचा अर्ध मौल्यवान दगड मानतात, जो बर्फाच्या पर्वतावर बर्फाखाली तुकड्याच्या स्वरूपात आढळतो असं म्हणतात. काचेप्रमाणे पारदर्शक दिसणाऱ्या स्फटिकापासून बनलेल्या देवी देवतांच्या मूर्ती आणि माळ केवळ पूजेचे शुभ परिणाम मिळवण्यास मदत करतात असं नाही, तर त्यांच्याशी संबंधित ज्योतिषीय उपाय चमत्कारिकरित्या जीवनातील सर्वात मोठी संकटं दूर करतात असेही बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. त्यानंतर तिसऱ्या नंबरवर आहे नर्मदेश्वर shivling. नर्मदेश्वर शिवलिंगाची घरात कशी पूजा करायची? तर नर्मदेश्वर shivling हे जगातील सर्व पवित्र शिवलिंगांमध्ये श्रेष्ठ मानलं जातं, कारण हे shivling पवित्र नर्मदा नदीतून उगम पावतं. प्राचीन हिंदू धर्मग्रंथानुसार नर्मदा नदीला भगवान शिवानं वरदान दिलं होतं आणि त्यामुळेच तिथून उगम पावणारी shivling अत्यंत पवित्र आहे. असं मानलं जातं की जिथे नर्मदेश्वर shivling असतं तिथे यम आणि काल यांचं भय राहत नाही. नर्मदेश्वर शिवलिंगाची स्थापना केल्यानं घरात सुख, समृद्धी आणि ऐश्वर कायम राहतं. याचसोबत जीवनात प्रत्येक दिशेनं यश मिळायला मदत मिळते. भगवान शिव हे नर्मदेश्वर शिवलिंगाचं दिव्य प्रतीक मानलं जातं. आता घरात स्थापन करायचं असेल तर कशा प्रकारे करावं? तर mahashivratri च्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान आणि ध्यान करून नर्मदेश्वर shivling एका मोठ्या पात्रात ठेवून त्यावर बेलपत्र आणि जल अर्पण करून पूजा करावी. त्यानंतर जिथे आपण स्थापन करणार आहात ते ठिकाण स्वच्छ करून त्यावर नर्मदेश्वर शिवलिंगाची स्थापना करावी. भगवान शंकराची पूजा करताना या शिवलिंगाची स्थापना करताना ओम नमः शिवाय या पंचाक्षरी शिवमंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. मात्र घराच्या देवघरामध्ये या शिवलिंगाची स्थापना करत असताना ते फार मोठं shivling स्थापित करू नये. आणि mahashivratri व्यतिरिक्त जर तुम्हाला कधीही हे shivling स्थापन करायचं असेल तर सोमवारी चंद्राच्या होऱ्यामध्ये त्याची स्थापना करावी असं सांगितलं जातं. नर्मदा पुराणानुसार आधी सांगितल्याप्रमाणे नर्मदा नदी भगवान शिवाची पुत्री आहे आणि तिला भगवान शंकराचं वरदान आहे. त्यामुळे नर्मदा नदीतील शिवलिंगाचे दगड सर्वात पवित्र मानली जातात. अशी मान्यता आहे की नर्मदा नदीत स्नान केल्यानं गंगा स्नानाइतकं पुण्य प्राप्त होतं. नर्मदा नदीतून निघणाऱ्या प्रत्येक दगडावर भगवान शिवाची कृपा असते, त्यामुळे नर्मदेश्वर shivling अत्यंत खास मानलं जातं. नर्मदेश्वर shivling घरामध्ये स्थापन करण्याचे अनेक फायदे आहेत. घरामध्ये यामुळे सकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होतो आणि मन शांत राहतं.
नर्मदेश्वर शिवलिंगाची पूजा घरात केल्यानं व्यक्तीला मोक्षप्राप्ती होते. शिवाय क्रोध, ईर्ष्या, द्वेष आणि अहंकार यांसारखे तामसिक गुण व्यक्तीतून दूर होतात. घरातील वास्तुदोष दूर होतात. जर आपल्याकडे आधीच नर्मदेश्वर shivling असेल तर लिंगाष्टम स्तोत्राचंही पठण करावं असं सांगितलं जातं. तर अशा प्रकारे ही तीन महत्त्वाची shivling आहेत जी तुम्ही mahashivratri च्या दिवशी स्थापित करू शकता, त्याची विशेष पूजा करू शकता. मात्र कोणत्याही शिवलिंगाची पूजा करताना स्वच्छता आणि पवित्रतेची काळजी नक्की घ्यावी. पूजाविधी दररोज किंवा सोमवार, प्रदोष व्रत, mahashivratri यासारख्या पवित्र दिवसांनी नक्कीच करावी. shivlingabhishek, रुद्राभिषेक यांसारखे विशेष पूजनही आपण करू शकता. या तीनही प्रकारचे shivling घरी स्थापित करताना महत्त्वाच्या गोष्टी मात्र नक्की लक्षात ठेवाव्यात. शिवलिंगाची योग्य स्थापना आणि पूजाविधीसाठी एखाद्या विद्वानांचा सल्ला नक्की घ्यावा. शिवलिंगाला योग्य जागेवर स्थापित करावं. पूजा घरात शिवलिंगाची स्थापना करणं उत्तम मानलं जातं. शिवलिंगाची नियमित पूजा आणि स्वच्छता करावी, कारण कोणत्याही शिवलिंगाची पूजा केल्यानं भगवान शंकराचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात आणि shivling पूजनाचे चमत्कारिक फायदे नक्कीच अनुभवायला मिळतात. तर यंदा mahashivratri च्या निमित्तानं तुम्ही कोणत्या शिवलिंगाची स्थापना करणार आहात किंवा कोणत्या शिवलिंगाचं पूजन करणार आहात आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. शिवभक्तांनी कमेंटमध्ये जय भोलेनाथ लिहायला विसरू नका. बोला जय भोलेनाथ.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.